सहमती झाल्याची माहिती आहे, त्याला मान्यता दिल्याची माहिती आहे, काय सांगाल?
मी माननीय पंतप्रधान मोदीजी आणि केंद्र सरकारचं धन्यवाद देतो, अभिनंदनही करतो की मोदीजींनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, जाहीरनामा दिला होता, त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन हा एक अत्यंत महत्त्वाचा जाहीरनाम्यामध्ये समावेश होता. आणि या 100 दिवसामध्ये, पहिल्या 100 दिवसाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं आणि आज वन नेशन वन इलेक्शनचा मंत्रिमंडळाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ठराव झाला. लवकरच राज्यसभा लोकसभेमध्ये यावर चर्चा होऊन मला असं वाटतं या देशामध्ये अनेक वर्षापासून 1952, 57 याचे अनेक रेफरन्सेस आहेत, तर अनेक वर्षानंतर आज या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला आणि हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे, सरकार मोठ्या प्रमाणावर एका वेळीच येणे आणि दोन्ही सरकार, केंद्र सरकार राज्य सरकार एका वेळी आले तर या दोन्ही सरकारमधला जो विकासाचा जो एक अजेंडा असतो तो अजेंडा सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल. दोन्ही सरकार म्हणजे कुठल्याही पक्षाचे असो, दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे. आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो, जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो, प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता, आचारसंहिता, आचारसंहिता आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो, जनतेचा काळ वाया जातो, काळ वाचणार आहे, मोठा काळ वाचणार आहे.
साहेब,
नरहरी झिरवळांनी काल गौप्यस्फोट केला की मुख्यमंत्री जे आहेत, मी देखील मुख्यमंत्री पदाचा दावा केला होता. जयंत पाटलांना असं पत्र देखील केलं होतं, परवाच्या दिवशी असा दावा केला होता. तुमची काय?
मला माहित नाही झिरवळ काय बोलले, पण या राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाला घेऊन धुसफूस आहे. शरद पवार साहेबांना, सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचा त्यांनी चंगच बांधला आहे. उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरतायत, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा, काँग्रेसकडे जात आहे, शरद पवारजीकडे जात आहे. तिकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले सारखे अजून 10 नेते तयार झाले आहेत, त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांची चळावळ आहे. आमच्याकडे फक्त डबल इंजिन सरकार आलं पाहिजे. केंद्रातलं 2029चं मोदीचं सरकार 29 पर्यंत आणि राज्यातलं सरकार जर एका विचाराचं आलं आणि हे दोन्ही सरकार जर एकत्र आले तर Maharashtra च्या 14 कोटी जनतेला एक मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून डबल इंजिन सरकार या Maharashtra ला पाहिजे. कारण दिल्लीमध्ये मोदीजी 2029 पर्यंत आता आहे, त्यांचा सरकारचा पुरेपूर फायदा या Maharashtra ला झाला पाहिजे. जर महाविकास आघाडीला चुकून मत दिलं आणि सरकार जर चुकीचं आलं तर त्या पद्धतीनं जसं उद्धव ठाकरेंनी 15 योजना बंद केल्या होत्या, त्यांच्या काळात म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा बंद केली होती. पुन्हा या Maharashtra मध्ये जर चुकीचं सरकार आलं तर मोदी सरकारच्या, केंद्र सरकारचा कोणताही सपोर्ट या Maharashtra ला ते घेणार नाही. मोदीजींनी किती म्हटलं हे घ्या हे घ्या, तर हे लोक घेणार नाही, कारण मोदींचं नाव होईल म्हणून हे लोक त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक योजना डिनाय करतील, योजना येऊ देणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं डबल इंजिन सरकार आमची प्रायोरिटी आहे, मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीची प्रायोरिटी आहे. आम्ही त्यांचे पॅरामीटर आम्ही सांगितलं आहे, जेवढे पुलगावला आम्ही का जिंकू शकतो, शिंदे साहेबांनी सांगितलं आहे. आमचा वाद नाही कोणती सीट कोणाला, आम्ही आता जिंकण्याकरता लढतो आहे आणि 100% आमच्या एक एक सीटचा निर्णय आम्ही मेरिटवर करू. हा फार आग्रह असणार आहे कोणाचा कोणती सीट कोणाला मिळावी, पण जिंकण्याचा मात्र आग्रह असणार आहे.
विदर्भामध्ये जागा वाटप कधीपर्यंत होणार?
मला वाटतं आता 70-80% आमचे निर्णय झाले आहेत, आमचे लवकरच निर्णय होतील, काही फार वाद नाही राहिले आहे.
काही ठिकाणी बदल होतील का?
वर्ध्यातील काही जागांवर बदल अदलाबदल होणार आहे.
उमेदवार बदल आहे का?
उमेदवार बदल हा पार्लमेंटरी बोर्ड वगैरे बसून निर्णय होईल. काही जागावर मात्र सिटिंग गेटिंग वगैरे जो बोलतायत त्यामध्ये जर आम्ही जिंकत नसू तर आम्ही मोठं मन करू, ते जिंकत नसतील ते मोठं मन करतील. पण ज्या ठिकाणी आम्ही जिंकतो आहे त्या ठिकाणी तिघेही बसून हे कशी जिंकतो आहे, ही कशी जिंकतो आहे, ही कशी जिंकतो आहे यावर चर्चा मात्र आम्ही करू.
Thank you. होतं की राहुल गांधी यांची जीभ छाटावी. आज अनिल बोंडेंनी वक्तव्य केलं की राहुल गांधींना दोघांवर गुन्हे दाखल झालेले, काय सांगाल असे वक्तव्यावर?
आणि गुन्हा देखील दाखल झालेला.
मी कालही सांगितलं, सकाळी सांगितलं, आताही सांगतोय, अशा बोलण्याचं समर्थन होऊ शकत नाही, असं बोलणंही योग्य नाही, कुठल्याही व्यक्तीने असं बोलू नये. पण राहुल गांधींनी सुद्धा तोंड सांभाळून बोललं पाहिजे. राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं ओबीसी SC STचं आरक्षण आम्ही काढून टाकू, क्लियर आहे त्यांच्या बोलण्यामध्ये. तर आता बघा हे लोक आत्ता मोदीजींच्या विरुद्ध प्रचार करत सुटले होते की मोदीजी संविधान बदलणार, मोदीजींनी कधीच संविधान बदलण्याची भाषा केली नाही. 10 वर्षे मोदीजी होते, कधी संविधान बदललं नाही, आताही कधी संविधान बदलणार नाही आहे, तो बदलूच शकत नाही. पण खोटारडेपणा एवढा केला की जनतेला कन्फ्यूज केलं. आता स्वतः राहुल गांधींनी पोटातलं ओठावर आणलं की आम्ही आरक्षण बदलणार आहेत, आम्हाला आरक्षण नको आहे. हेच नेहरूजींनी म्हटलं होतं, हेच नेहरूजींनी म्हटलं होतं की आरक्षण विकासाला बाधा आहे. हेच राजीव गांधींनी म्हटलं होतं आरक्षण हे बुद्धिहीन लोकांना द्यावं लागतं. हेच आता राहुल गांधी बोलले की आम्ही आरक्षण थांबवणार आहे. त्यामुळं 3 पिढ्याची भाषा गांधी परिवाराची आरक्षण थांबवण्याची आहे. राहुल गांधींनी सुद्धा विचार करून बोललं पाहिजे. आम्ही Maharashtra त राहुल गांधी आल्यावर त्यांच्या स्टेजवर, त्यांच्या सभेत जाऊन आमचा ओबीसी समाज, आमचा SC समाज, आमचा ST समाज हा विचारणार आहे की Maharashtra त पाय ठेवण्यापूर्वी तुम्ही याचं उत्तर द्या की तुम्हाला आरक्षण का नको आहे, तुम्ही का आरक्षण विरोधी आहे, याचा जबाब आम्ही विचारणार आहे.
जरांगे पाटलांना सहाव्यांदा पुन्हा उपोषण आरंभलं आहे, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं सरकारने एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे Maharashtra चे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी त्यांना काय आश्वासन दिलं आहे, पण आमचा स्पष्ट म्हणणं आहे ओबीसींचं कुठलंही आरक्षण न काढता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्याकरता काय चर्चा त्या केल्या पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता भाजपाची भूमिका क्लिअर आहे. देवेंद्र फडणवीसांनी ते आरक्षण दिलंही होतं, पण मधल्या काळात महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे ते गेलं, उद्धव ठाकरेमुळे ते आरक्षण गेलं. आता माननीय एकनाथ शिंदेजींनी जरांगेजींना काहीतरी शब्द दिला आहे. एकनाथ शिंदे Maharashtra चे मुख्यमंत्री आहे, याबद्दल ते योग्य तोडगा काढतील.
शिंदे गटाने.